आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे. आज लासलगावमध्ये पन्नास नगाची कांदा आवक आली होती, म्हणजेच अंदाजे एक हजार क्विंटल अशी आवक होती. बाजारभाव पाहूयात काय होते. उन्हाळ कांद्याला कमीत कमी सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल असा कमीत कमीचा दर उन्हाळ कांद्याला पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त चौदाशे एकावन्न रुपये म्हणजे एक हजार चारशे एकावन्न रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव लासलगावमध्ये होता. त्या सरासरी तेराशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव हा लासलगावमध्ये होता. एकंदरीत चौदा रुपये पन्नास पैसे हा प्रति किलोला जास्तीत जास्त मोकळ्या कांद्याला लासलगावमध्ये बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.